एक वृद्ध महिला रस्त्याने जात असताना दोन व्यक्तींनी पाठीमागून येऊन या महिलेला भुरळ घातली आणि दागिने लुटण्याचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी अवघ्या बारा तासांमध्ये दोन भामट्यांच्या मुसक्या आवळल्यात. पाहुयात. वाळूजगाव येथील रहिवाशी असलेल्या पासष्ट वर्षीय परिगाबाई मच्छिंद्र भराड या रस्त्याने जात असताना पाठीमागून आलेले दोन व्यक्ती यांनी तुमची वस्तू पडली आहे असे सांगून त्यांच्या जवळ येत रुमाल उघडला असता त्यात सोन्याचे दागिने असल्याचं सांगितलं. ते तुमचे आहेत का, जरा रस्त्याच्या कडेला या, आपण यामध्ये काय आहे ते पाहू असे म्हणत वृद्ध महिलेस भुरळ पाडत तिच्या कानातील फुले आणि गळ्यातील पोत असे एकूण चाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने घेऊन पसार झाले. त्यातील एक आरोपी गणेश धर्मराज जाधव याला नागरिकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं, परंतु त्याचा साथीदार संतोष चिंतामणी हा दागिने घेऊन पसार झाला. त्याच्या शोधार्थ पोलीस उपनिरीक्षक अजय शितोळे हे पथकासह बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाले होते. बीड जिल्ह्यातील पेठ येथून आरोपीला त्यांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले. या प्रकरणी वाळूज पोलीस ठाण्यामध्ये आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शितोळे हे करत आहेत. Ashok Sathe, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.